सरपंच संतोष देशमुख हा एक युवक कार्यकर्ता ज्याने मामाच्या गावाला जाऊन आपल्या कार्यकर्तृत्वाच्या जीवावर पंधरा वर्ष त्या ठिकाणी सरपंच म्हणून कार्यभार पाहिला, असा कर्तृत्ववान तरुण ज्याला अतिशय अमानुषपणे या नराधमाने मारलं, तो संतोष भैया देशमुख आणि परभणीचा आमचा दुसरा भाऊ सोमनाथ सुर्यवंशी, या भावाचा मृत्यू कसा झाला नेमका आजही महाराष्ट्राला कळायला तयार नाही. या दोनही भावांच्या मृत्यूच्या बाबतीत प्रचंड वेदना आणि संताप मनात आहे. या दोघांनाही आपल्या सर्वांच्या वतीने, उपस्थितांच्या वतीने, मंचाच्या वतीने भावपूर्ण आदरांजली वाहतो. बांधवांनो, आज बेचाळीस त्रेचाळीस दिवस झाले संतोष देशमुखांची निर्घृण हत्या झाली. यातल्या एक एक आरोपी अजूनही, प्रमुख आरोपी अजूनही पोलिसांना सापडायला तयार नाही. दुसऱ्या बाजूला
माणसाने आयुष्यातले चोवीस वर्ष विठुरायाची वारी चुकू दिली नाही, त्या माणसाला विठुरायानं न्याय द्यावा. आणि हे एक सांगतो की हा जो न्यायाचा लढा आहे याच्यामध्ये सगळ्या जाती धर्माचे लोक आहेत. तुम्ही व्यासपीठावर बघा, राजकीय क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील सर्व जाती धर्माचे लोक न्यायाच्या भूमिकेत आहेत. आणि आपण हा लढा का लढतोय तर यानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये अशा चुकीच्या घटना चुकूनही झाल्या नाहीत पाहिजे. अत्यंत चुकीच्या पद्धतीने हे सगळं जे चाललेलं आहे ते बंद कायमचं झालं पाहिजे, एवढीच आपण विनंती करतोय. आणि
आंबेडकर यांच्या विचाराला अभिवादन करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, शंभर दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस तरी वाघ बना. बीड जिल्ह्यामध्ये मस्साजोगा गावी प्रथम तर थोडं समजून घेतलं पाहिजे, तुम्हाला तर माहित असेल तरी पण सांगतो. का सांगतो तर हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकर विचाराचा आहे. मस्साजोगा गावी एका दलित मुलाला, अशोक सोने नावाच्या दलित मुलाला मारहाण झाली. मारहाण झाल्यानंतर मराठा समाजाचा माझा भाऊ सरपंच संतोष देशमुख तेथे गेला आणि जाब विचारला की माझ्या दलित भावाला का मारलं. यानंतर हे सगळं प्रकरण घडलं. परंतु ज्या दिवशी सहा डिसेंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन होता, त्याच दिवशी दलित कार्यकर्त्याला, दलित मुलाला आवादा कंपनी समोर या आरोपींनी मारलं.
तालुक्याच्या सर्वांच्या वतीनं जाहीर निषेध करतो की एखाद्या माणसाची इतकी निर्घृण हत्या आतापर्यंतच्या इतिहासात कधीही बघितली नव्हती.
हत्या अनेक झाल्या. हत्यामध्ये ज्या पद्धतीनं सभागृहामध्ये आम्ही बसल्यानंतर सुरेश अण्णा धस, संदीप क्षीरसागर, अभिमन्यू पवार यांनी जेव्हा त्या हत्येच्या संदर्भात सर्व गोष्टीवरती प्रकाश टाकला, सर्व गोष्टी समोर सभागृहाच्या आणल्या, महाराष्ट्राच्या समोर आणल्या, त्यावेळेस खऱ्या अर्थानं ही हत्या किती निर्घृण झाली आहे.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी स्टार साम्राज्य न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन दाबून आपल्या मोबाईलवर नोटिफिकेशन्स मिळवा.